विधानसभा निवडणुकांच्या निकालानंतर राज्य सरकार स्थापन झाल्यावर आता मंत्रिमंडळ विस्ताराची सर्वांनाच उत्सुकता लागली आहे. 16 डिसेंबर पूर्वी आम्ही मंत्रिमंडळ विस्तार करू, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यापूर्वी स्पष्ट केले होतं. त्यानुसार महायुती सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार शनिवारी होण्याची शक्यता असून राजभवनात शपथविधीच्या तयारीची लगबग सुरू असल्याचे वृत्त दिसते आहे. मात्र आता थेट नागपूरलाच महायुती सरकार मंत्र्यांचा शपथविधी होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आमदारांची सोय व्हावी या उद्देशाने शनिवारऐवजी रविवारी मंत्रिमंडळ विस्तार होणार असल्याची माहिती आहे.
राज्य सरकारमधील मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री पदाची शपथविधी संपल्यानंतर 15 डिसेंबरला अनेक आमदार मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत. महायुतीमधील भाजपाचे चंद्रशेखर बावनकुळे, चंद्रकांत पाटील, सुधीर मुनगंटीवार, गिरीश महाजन, रवींद्र चव्हाण, प्रवीण दरेकर, मंगल प्रभात लोढा, बबनराव लोणीकर, पंकजा मुंडे, आशिष शेलार, संभाजी निलंगेकर, जयकुमार रावल, शिवेंद्र राजे भोसले, नितेश राणे, विजयकुमार गावित, देवयानी फरांदे किंवा राहुल आहेर, राहुल कुल, माधुरी मिसाळ, संजय कुटे, गोपीचंद पडळकर यांचा समावेश आहे. तर शिवसेनेच्या संभाव्य मंत्र्याच्या यादीत दादा भुसे, उदय सामंत, शंभूराज देसाई, गुलाबराव पाटील, मंगेश कुडाळकर, अर्जुन खोतकर, भरत भरत गोगावले, संजय शिरसाट, राजेश क्षीरसागर, आशिष जयस्वाल, प्रताप सरनाईक, प्रकाश सुर्वे, योगेश कदम, बालाजी किनीकर, प्रकाश आबिटकर यांचा सुद्धा समावेश आहे.